त्या बाईला काय म्हणतोय तो?
काय म्हणाय ना?
हा, टोचू दे, टोचू दे.
चला, टोचू दे नाही.
हा.
तेच ना देश मा, ते म्हणतात नमस्कार.
हा.
काय म्हणतस?
नमस्कार.
हा.
म्हणलं का टोचू दे.
इला कुटकुट आलं पो.
त्यांचं काय म्हणणं आहे, बाई तुम्ही तमाशावाले आहे का? तुम्ही म्हणायचं येस ओर नो, दोनच शब्द बोलायचं.
ठीक आहे, चालेल. इला कुटकुट नारका बोकरा छो. Yes, yes. Yes. इला कुटकुट नारका बन बो.
का रे भाऊ?
हो.
इल्ला कटकोय का नाकाचा बो.
अरे, त्यांना बोलणं तुला समजणार का?
त्याला म्हणा, कोणता बो आहे हो बो? त्या बो तिकडेच घालतो बो. तिकडून आला तिकडेच घालतो तो बो.
अरे चालव.
इकडे चालवली तो बो. त्या देशमाच घालतो बो. इकडे कधी घालशी बो? तुला खाशील बो.
तुनी मायना रांडना पोटना.
बापरे. अरे भो.
काय रे?
तुनी मायना रांडना पोटना.
अरे तसं नाही, तू काय बोलना? तू जास्त मत मत चढ चढ बोलू नको बुवा, असं त्यानं म्हणणं आहे.
असं म्हणणं आहे का?
वाकी जाय, वाकी जाय, वाकी जाय.
बापरे, तुला मी म्हणतो वाकी जाय, वाकी जाय, वाकी जाय.
चला, वाकी जाय नाही, ते म्हणणं आहे बरोबर बुवा, बरोबर, असं त्यानं म्हणणं आहे.
बरोबर आहे का?
हा, वाकी जाय म्हणा नका तू. हो का sir, you can speak with her.
इल्ले कुठं नारदा येंडा कोठं नारदा बो.
आणला त्याला तो बो.
तसं नाही, त्याला काय म्हणणं आहे, बो म्हणजे काय बाई, बाई तुम्ही दिसायला फार सुंदर आहेत, तुमचा तमाशा आमचा आफ्रिकाला घेऊन जायचा आहे, तुम्ही तिथे तमाशाला याल का?
येणार ना. ओके, ओके, धार, धार, धार.
आता काय म्हणतोय तो?
काय?
धर, धर, धर.
अरे धर, धर नाही.
हा?
तिनं म्हणणं आहे बुवा, चालीन, चालीन, सोबत आपण म्हणतात नाही का, बेन धरा.
हा.
तू म्हणा ना, चालीन, चालीन, चालीन असं म्हणणं आहे.
म्हणलं का पहिले धरायला लावतोय, धर, धर.
अक्का बक्का एका वेळ ठोका.
काय म्हणतो? अक्का बोक्का एकल्या मग ठोका.
त्यानं कसं म्हणणं आहे, बाई, तुम्ही जर तमाशाला येशात, तुम्ही सर्व प्रकारची व्यवस्था करसूत, तुमले कोणती गोष्टी कमतरता होऊ देणार नाहीत.
हा. हा.
येस बोका सर.
वाकी जाय, वाकी जाय, वाकी जाय.
बरोबर वाकाड, बरोबर वाकाड, बरोबर वाकाड.
सुद्धा व्यवस्थित बोला.
ठीक आहे, चालेल.
असलो, ओ मिस्टर असलो.